नमस्कार, Maza Latur यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्र हो, पावसाळा आला की आपल्याला साप आणि साप चावलेले पेशंट जास्तीत जास्त आढळतात आणि त्याच्यावर उपचार काय करावे या समस्येसाठीच आज आपण भेटणार आहोत आस्था न्यूरो केअर अँड मल्टिलिटी हॉस्पिटलचे संचालक डॉ. निलेश नागरगोजे सर. तर जाणून घेऊया साप चावल्यानंतर त्याच्यावरती उपचार व उपाय काय करावे यासाठी.
नमस्कार, मी डॉ. निलेश नागरगोजे, मेंदू विकार तज्ज्ञ, आस्था न्यूरोकेअर अँड मॅटर्निटी हॉस्पिटल येथून आपल्याला सर्पदंश या विषयावरती मार्गदर्शन करण्यासाठी मी बोलत आहे. तर पावसाळा सुरू झाला आहे, सर्वत्र पाऊस पडत आहे आणि त्याबरोबरच एक समस्या भेडसावते माणसाला, ती म्हणजे सर्पदंश. अनेक साप पाऊस पडल्यामुळे बाहेर पडू शकतात आणि त्यामुळे ह्या सर्पदंशांचे रुग्ण हल्ली पावसामध्ये वाढतात. सर्पदंश हा बहुतांशी भारतामध्ये बिनविषारी साप असल्यामुळे तसं फारसं घाबरण्यासारखा आजार नाही आहे. पण काही केसेसमध्ये काही रुग्णांना जर विषारी साप चावला तर आपण काय काळजी घ्यायला पाहिजे किंवा त्याची लक्षणे ओळखून आपण योग्य त्या मार्गाने उपचार करायला पाहिजे. सर्वप्रथम साप चावला तर माणूस घाबरून जातो. प्रत्येक साप हा विषारीच आहे असं नाही, बऱ्याच वेळा घाबरूनच अनेक लक्षणे येतात. तर विषारी साप हे मुख्यपणे दोन प्रकारचे असतात, एक न्यूरोपॅरालिटिक स्नेक बाईट आणि एक आहे व्हॅस्क्युलोटॉक्झिक स्नेक बाईट. आता न्यूरोपॅरालिटिक स्नेक बाईट म्हणजे काय? न्यूरोपॅरालिटिक स्नेक बाईट म्हणजे हा एक पॅरालिसिस करणारा विषारी सापामुळे होणारा आजार आहे. तर असे न्यूरोपॅरालिटिक स्नेक्स कोणते किंवा न्यूरोपॅरालिटिक साप कोणते? तर महत्त्वाचं म्हणजे किंग कोब्रा किंवा कोब्रा किंवा त्याला वैद्यकीय नाव आहे नाजा नाजा, आणि दुसरा म्हणजे कॉमन क्रेट किंवा मनियार जातीचा साप. तर या दोघांमध्ये थोडासा फरक आहे लक्षणांमध्ये. कोब्रा जर चावला तर सुरुवातीला माणसाला काय लक्षणं येतात? तर गिळायला त्रास होणे, श्वास घ्यायला त्रास होणे, तोंडामध्ये लाळ जमा होणे किंवा मग पापण्या, दोन्ही पापण्या बंद होणे, डोळे बारीक होत जाणे, त्यानंतर मग रुग्णाला श्वास घ्यायला त्रास होणे, असे त्रास सुरू होतात. त्यामध्ये पटकन ओळखून जर आपण याला दवाखान्यामध्ये आणलं रुग्णाला आणि जर योग्य ते उपचार सुरू केले, योग्य ते उपचार म्हणजे अर्थातच या विषावरती अँटीवेनम, या विषावरती अँटीवेनम उपलब्ध आहेत आणि ते जर योग्य डोसमध्ये आणि लवकर जर चालू केलं तर हे न्यूरोपॅरालिसिस पूर्णपणे बरं होऊ शकतं. जर योग्य उपचार मिळाला तर मला वाटतं की न्यूरोपॅरालिटिक स्नेक बाईट हा पूर्णपणे बरा होणारा आजार आहे. यामध्ये कधी कधी जर श्वास घ्यायला त्रास झाला तर रुग्णाला व्हेंटिलेटर लावावं लागू शकतं आणि कधी कधी हे व्हेंटिलेटर एक आठवड्यापर्यंत लागू शकतं, पण यातून पूर्णपणे रुग्ण आपला वाचू शकतो. त्यामुळे पूर्णपणे वैद्यकीय क्षेत्रावरती विश्वास ठेवून न्यूरोपॅरालिटिक स्नेक बाईटवरती आपण योग्य तो उपचार करू शकतो. हां, पण कधी कधी अंधश्रद्धेमुळे काहीतरी रुग्ण वेगळीकडे जाण्याचा मार्ग असू शकतो आणि सुरुवातीला थोडं बरं वाटल्यामुळे रुग्ण हा घरीच ठेवणे, कुठेतरी दोरी बांधणे असे जर प्रकार घडले तर हा रुग्ण अचानकपणे दगावू शकतो आणि आपण एका यशस्वीपणे ट्रीटमेंट देणाऱ्या आजारावर दुर्लक्ष केल्यासारखं होऊ शकतं. दुसरा न्यूरोपॅरालिटिक साप आहे तो म्हणजे मनियार. मनियार किंवा कॉमन क्रेट. या सापाच्या अंगावरती काळ्या काळ्या रिंग्स किंवा कवडे असतात. या सापाचा फरक हा आहे की हा साप मुख्यत्वे रात्री, मध्यरात्री चावतो आणि जे लोक जमिनीवर झोपतात अशा लोकांना हा साप चावू शकतो. तर यामध्ये पोट दुखणे हा सगळ्यात महत्त्वाचं लक्षण आहे की अचानकपणे रुग्णाला पोट दुखू शकतं. तर आणि त्यानंतर बाकीची लक्षणं येतात. त्याप्रमाणे जर खूप जास्त पोटदुखी असेल आणि श्वास घेणे, गिळायला त्रास होणे आणि डोळे बारीक होणे असे जर लक्षण असतील तर मनियार जातीचा साप चावला आहे असे ओळखून आपण त्यावरती उपचार करू शकतो. आपल्याला सर्वांना माहीत आहे की साप चावल्यानंतर आपण दोन दाताचे व्रण शोधायला हवेत, पण कधी कधी हा साप अशा ठिकाणी चावतो जिथे हे व्रण सापडू शकत नाहीत. म्हणून कधी कधी योग्य म्हणजे हिस्ट्री नसताना देखील सापच चावलेला आहे असं समजून ट्रीटमेंट करावं लागते आणि बऱ्याच वेळा अँटीवेनम दिल्यानंतर त्यातून रुग्ण बरे झालेले आहेत. म्हणजे बऱ्याच वेळा साप चावला आहे की नाही हे संदिग्ध असतं, माहीत नसतं, साप बाजूला सापडत नाही, कुठेही अंगावरती खून नसते आणि सकाळी सकाळी पहाटे उठल्यानंतर रुग्णाला पोटदुखी आणि त्याची लक्षणं सुरू होऊ शकतात. तर या पावसाळ्याच्या दिवसामध्ये अशा लक्षणांबद्दल दक्षता, जागरूकता असायला हवी. तसेच पावसाळ्यामध्ये काय खबरदारी घ्यायला पाहिजे तर खाली न झोपणे, कॉटवरती झोपणे. त्यामुळे काय होतं की क्रेट हा साप या सर्पदंशापासून आपण स्वतःला वाचवू शकतो. तर हे झालं न्यूरोपॅरालिटिक स्नेक बाईट, म्हणजे मेंदू विकार तज्ज्ञ म्हणून माझा संबंध या सर्पदंशाशी येऊ शकतो. नंतर दुसरा मुख्य सर्पदंश तो म्हणजे व्हॅस्क्युलोटॉक्सिक स्नेक बाईट. हा सर्पदंश हा न्यूरोपॅरालिटिक स्नेक बाईटपेक्षा थोडा जास्त किचकट म्हणावा लागेल, कारण यामध्ये जिथं चावला तो भाग सुजू शकतो आणि कालांतराने म्हणजे जवळपास एक आठवड्यामध्ये किडनी फेल्युअर पण रुग्णाला होऊ शकतं. त्यामुळं हा सर्पदंश न्यूरोपॅरालिटिकपेक्षा थोडा किचकट समजावा लागेल, म्हणजे यामध्ये रुग्णाला डायलिसिस पण लागू शकतं. तर हा व्हॅस्क्युलोटॉक्सिक स्नेक बाईट म्हणजे वायपर. वायपर म्हणजे घोणस, आपण आपल्या इकडे घोणस या नावाने याला ओळखतो किंवा फुरसे म्हणून पण ओळखतो. तर हा साप लपून राहतो, अचानकपणे चावू शकतो आणि अशा प्रकारची लक्षणं येऊ शकतात. तर अशा प्रकारे ह्या दोन्ही सर्पदंशामध्ये रुग्ण पटकन जर दवाखान्यामध्ये नेलं आणि अँटीवेनम जर मिळालं तर हा रुग्ण पूर्णपणे बरा होऊ शकतो.